आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गाबद्दल. उजनी धरणातून भीमा नदीत पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. पंढरपूर शहरावर महापुराचं संकट ओढावलंय. आज सकाळी दहा वाजता उजनी धरणाच्या सांडव्यावरून एक लाख चाळीस हजार क्युसेक पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणार आहे. यामुळे पंढरपूर शहरासह नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार आवश्यकतेनुसार हा विसर्ग आणखी वाढवण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर वीर धरणातून होणारा विसर्ग कमी करण्यात आलाय. नीरा नदीतील पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी आज सकाळी सात वाजल्यापासून पंधरा हजार तीनशे चोवीस क्युसेक इतका विसर्ग कमी करण्यात आलाय. मात्र पावसाचं प्रमाण लक्षात घेता हा विसर्ग पुन्हा वाढू शकतो असा इशारा प्रशासनानं दिलाय. या परिस्थितीमध्ये नागरिकांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत नदी पात्रात उतरू नये. नदी पात्रातील साहित्य, जनावरं आणि इतर वस्तू तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवण्यात याव्यात. तसंच सखल भागातील नागरिकांनाही सतर्क राहण्यास सांगण्यात आलंय. प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी विशेष पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. आपण सुरक्षित राहणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. या संकटाच्या क्षणी प्रशासनाचे निर्देश पाळणं आणि एकमेकांना मदत करणं आवश्यक आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंढरपुरातील मंदिरं देखील पाण्याखाली गेलेली आहेत.